नमस्कार मंडळी, मी नीरज रामा नागुटकर राजपुरी कोळीवाडा येथून बोलतोय. आज आमच्या इथे बाप्पाचं पहिल्या दिवशी कीर्तन चालू आहे. तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तो नक्की बघा.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
ॐ गं गणपतये नमो नमः प्रभो सुखशान्तिदाता. ॐ गं गणपतये नमो नमः प्रभो सुखशान्तिदाता. हे ओंकारा कमल परशुधारा, हे ओंकारा कमल परशुधारा, तूच विश्वत्राता. ॐ गं गणपतये नमो नमः प्रभो सुखशान्तिदाता. ॐ गं गणपतये नमो नमः प्रभो सुखशान्तिदाता.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
उठा उठा महागणपती.
बलसागर बलसागर तुम्ही तुम्ही मूर्तिमान, सुंदर तुम्ही मूर्तिमान, तच्छायेला बसला बसला, तच्छायेला बसला, चित्र असे हृदयात कोंडता. दुर्योधनाबरोबर लग्न ठरवलंय आणि मला खरंच सांगते जीव द्यावासा वाटतो. वद जाऊ कुणाला शरण, करील जो हरण संकटाचे, मी धरीन चरण त्याचे. सकले.
बाई ग, वद जाऊ कोणाला शरण ग, वद जाऊ कोणाला शरण ग, वद जाऊ कोणाला.
शब्द सगळे आम्ही ह्याच्यात काय बदल केलेला नाही आहे.
धन्यवाद मंडळी. कसा वाटला माझा व्हिडिओ? या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.